संशयित विधी संघर्षग्रस्त बालकाकडून मोटारसायकल चोरीचा पर्दाफाश. आझादनगर पोलिसांनी सात मोटारसायकल केले जप्त. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. धुळे शहरातील आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती गंगाराम पवार यांना गुरुवारी पाच डिसेंबर रोजी गुप्त माहिती मिळाली की मार्केट परिसरात एक व्यक्ती विना नंबर प्लेट असलेल्या काळ्या रंगाच्या मोटारसायकलवर संशयास्पदरित्या फिरत आहे. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक पवार यांनी शोध पथकाला तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले. गुरुवारी पाच डिसेंबर रोजी दुपारी सुमारे दोन वाजता मार्केट परिसरातील एका दर्ग्याजवळ संशयित व्यक्ती काळ्या रंगाच्या बिना नंबर प्लेट असलेल्या बजाज पल्सर मोटारसायकलवर दिसून आला. पोलीस पथकाने त्याला थांबवून विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिली. त्यामुळे आझादनगर पोलिसांना अधिक संशय आला आणि त्यांनी त्याला विश्वासात घेत चौकशी केली. चौकशीत त्याने ही मोटारसायकल चंदननगर देवपूर येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. तसेच त्याने आपल्या इतर साथीदारांसह आणखी धुळे शहरासह बाहेरील जिल्ह्यातून मोटारसायकल चोरी केल्याचे मान्य केले. या कार्यवाही दरम्यान आझादनगर पोलिसांनी संशयिताकडून एकूण सात मोटारसायकल जप्त केले आहेत. विशेष म्हणजे संबंधित संशयित हा विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे आढळून आले, अशी माहिती पोलीस निरीक्षक पवार यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, समाधान सुरवाडे, त्यांचे पथकातील police head constable Yogesh Shirsat, Sandeep Kadre, Gautam Sapkale, Shantilal Sonawane, Rafiq Pathan, Yogesh Shinde, Maqsood Pathan, Pankaj Jondhale यांनी सदरची कारवाई केली आहे. Maharashtra Police News चोवीससाठी धुळे प्रतिनिधी संकेत बागेरचा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.